विंगच्या कासार वस्तीवर रोजच रंगतोय बिबट्याच्या फॅमिलीचा खेळ. संतोष कासार पाटील यांनी बिबट्याचा खेळ केला कॅमेऱ्यात कैद. सलग दहा दिवस कासार वस्तीवर बिबट्यांचा वावर. वनविभाग लवकरच लावणार कॅमेरे. कराड तालुक्यात दिवसेंदिवस बिबट्यांची संख्या वाढत असून विविध ठिकाणी बिबट्यांचा वावर व दर्शन होऊ लागले आहे. कराड, लाहोटीनगर व तळबीड येथे बिबट्याचे दर्शन झाल्याची घटना ताजी असतानाच wing येथील कासार वस्तीवर सलग दहा दिवस संतोष कासार पाटील यांच्या शेडजवळ बिबट्यांचा वावर आहे. तीन बिबट्यांचे कुटुंब संतोष कासार पाटील यांच्या शेडजवळ असलेल्या नारळाच्या झाडाखाली येऊन बसत असून नारळावर चढणे, खाली उतरणे तसेच एकमेकांशी मस्ती करणे असे प्रकार पाहायला मिळत आहे. बिबट्यांचा हा खेळ संतोष कासार पाटील यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. बिबट्यांच्या या वावरामुळे संपूर्ण कासार वस्ती धास्तावली असून शेतकरी शेतात जाण्यासाठी घाबरू लागले आहेत. दरम्यान वन अधिकारी कैलास सानप व कर्मचाऱ्यांनी या परिसराची पाहणी केली असून लवकरच या ठिकाणी कॅमेरे लावण्यात येणार असल्याची माहिती कैलास सानप यांनी दिली. दरम्यान रोजच दर्शन देणाऱ्या या बिबट्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी कासार वस्ती परिसरातून होऊ लागली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.